गणपती बाप्पा मोरया. bhiwandi शहर गणेशोत्सव विसर्जन सोहळा आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आहेत आपले महाराज. क्या बात आहे. सर्व नाचतात, ढोल ताशे वाजतात. इथे बाप्पा, आपली जी ट्रॉली असते, ट्रॉलीवर बाप्पा विराजमान आहे आणि मागे पूर्ण गुलाल वगैरे उतरत डान्स वगैरे चालू आहे, नृत्य वगैरे. मागे अजून एक गणपती आहे. दोन मिरवणुका चालल्या आहेत गणेशोत्सवाच्या विसर्जनानिमित्त. फेमस चाट सेंटरच्या अलीकडे गाडी आहे, तिथे देखील मूर्ती आणि इथे पोलीस देखील तुम्ही पाहू शकता. पोलीस पहारा देताना उभे. हो हो हो, इकडे बॅनर लावलेले आहेत समारंभासाठी. तुम्ही पाहू शकता इथे स्वागत समारंभासाठी लिहिलेले पूर्णपणे. bhiwandi शहर गणेशोत्सव विसर्जन सोहळा आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत असा बोर्ड लावलेला आणि आतमध्ये मान्यवर बसलेले आहेत. जे येणाऱ्या प्रत्येक मिरवणुकीतील गणेश उत्सव, जे गणेश मंडळ असतात त्यांचे स्वागत केले जाते. आणि तुम्ही पाहू शकता इथे ट्रॉलीवर आपले बाप्पा विसर्जनाला जात असताना. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, जय शिवराय.
आणि एक या कराचं कारण एक की महाराजांची आठवण म्हणून आम्ही केलाय हा देखावा.
हो हो,
महाराजांची मूर्ती यावर्षीच काढली आहे, नवीन पुतळा येणार आहे.
बरोबर बरोबर. हां.
हा जुन्या पुतळ्याची आठवण म्हणून आम्ही हा देखावा सादर केलेला आहे.